मुंबईतील घाटकोपर घटनेच्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिकेने शहरातील 14 होर्डिंग एजन्सींना नोटिसा बजावून स्ट्रक्चरल ऑडिट प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश दिले होते. 24 तासांचा अल्टिमेटम देण्यात आला होता. दरम्यान एजन्सींना 410 पैकी 300 होर्डिंगचे अहवाल महानगरपालिकेने सादर केले आहेत आणि त्यामुळे उर्वरित होर्डिंगवरती प्रशासन काय कारवाई करणार याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुंबईच्या घाटकोपर भागात महाकाय होर्डिंग कोसळून 16 जणांचा मृत्यू झाल्यानंतर राज्यातील सर्वच होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश महानगरपालिकांना राज्य शासनाने दिले आहेत आणि त्यानुसार महानगरपालिकेने शहरातील 14 एजन्सींना 410 होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून 8 दिवसांमध्ये अहवाल सादर करण्याची नोटीस दिली होती. दरम्यान प्रशासक जी श्रीकांत यांनी सर्व एजन्सी प्रमुखांची बैठक घेतली. त्यामध्ये सर्वच होर्डिंगच्या स्ट्रक्चरल ऑडिटची मुदत संपल्याचं लक्षात आले आणि त्यामुळे सर्वच्या सर्व होर्डिंग अनधिकृत असल्याचं जी श्रीकांत यांनी जाहीर केले. त्यांनी 4 जूनपर्यंत प्रत्येक होर्डिंगचे आणि ज्या इमारतीवरती होर्डिंग लावण्यात आले आहेत त्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट केल्याचे प्रमाणपत्र 4 जूनपर्यंत सादर करण्याचे आदेश दिले होते. मुदतीत प्रमाणपत्र सादर न केल्यास होर्डिंग पाडून टाकण्याचा इशारा देखील त्यांनी दिला होता. दरम्यान जी श्रीकांत शहरात नसल्याने अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांनी बुधवारी आढावा बैठक घेऊन शेवटच्या 24 तासांचा अल्टिमेटम दिला होता. या संदर्भात महानगरपालिकेचे मालमत्ता अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की बहुतांश एजन्सींनी प्रमाणपत्र दाखल केले आहेत. सुमारे 300 होर्डिंगचे प्रमाणपत्र आल्याची नोंद करण्यात आली आहे. प्रशासकांनी दिलेल्या आदेशानुसार टप्प्याटप्प्याने प्रमाणपत्र सादर केले जात आहे अशी माहिती मिळाली आहे.